नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं स्वागत करते. कुकर गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. अगोदर आपण मोहरी टाकून घेऊयात, नंतर जिरं, टोमॅटो आणि कांदा बारीक चिरलेला आहे तो सुद्धा याच्यात टाकून घेऊ. कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतलेला आहे तो सुद्धा याच्यात टाकून घेऊयात. अर्धा टीस्पून हळद. हे सर्व तेलामध्ये परतलं. हुलग्याची भाजी करणार आहोत आपण. स्वच्छ निवडून आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये मी टाकून घेते. हुलग्याला छान मोड आलेले आहेत तरीसुद्धा हुलगे मऊ असे शिजत नाहीत. तर त्याच्यासाठी मी एक सिक्रेट तुम्हाला गोष्ट सांगणार आहे, ते म्हणजे जे पालकाची पानं असतात ना, ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि याच्यामध्ये टाकून द्यायची. आणि याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकून कुकरला शिट्टी करून घेणार आहोत. अतिशय मऊ असा हुलगा शिजतो पहा. हे पहा, हुलगा छान आपण परतून घेतलेला आहे. याच्यामध्ये शिजायला घालताना गरमच पाणी टाकायचं. हे पहा, भाजीला उकळी आली की आपण कुकरला झाकण लावून घेणार आहोत आणि कुकरला 4 ते 5 शिट्टी करून घ्यायची. हे पहा, हे पहा छान असं शिजलेलं आहे. हे पहा, याच्यातील भाजी मी थोडीशी सूप म्हणून ठेवलेली आहे. हे पहा असे याच्यात मीठ टाकून छान लागते. हुलगे आपण कुकरला शिजून घेतलेले आहेत. आता भाजी आपण फोडणी देणार आहोत. तर कढई तापलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी आपण तेल टाकून घेऊयात. खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण आहे हे.
मीठ टाकून घेणार आहोत. अगदी थोडीशी हळद मी याच्यात टाकत आहे. लाल तिखट, हिरव्या मिरचीचा ठेचा, हे सर्व आता आपण मिक्स करून घेऊया. आणि जे उकडलेलं आहे ना हे याच्यात टाकून घेऊ. आपण याच्यामध्ये कोणतेच मसाले टाकलेले नाही आहेत, फक्त लाल तिखट आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. याच्यामध्ये टाकताना आपण गरम पाणीच टाकलेलं आहे. आता भाजीला एक उकळी आली की मंद गॅसवरती आपण उकळून घेऊयात. भाजीला मस्त उकळी आलेली आहे. आता मंद गॅसवरती 2 ते 3 मिनिट आपण उकळून देणार आहोत. आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे. ही भाजी भाकरीबरोबर आणि भाताबरोबर खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.